मागण्या मान्य झाल्याने सुधार समितीचे आंदोलन स्थगित. भाविकांच्या सुरक्षेसाठी विमा आणि मनोरंजन पाळण्याचे दर कमी केल्याने आंदोलन मागे, भाविकांना दिलासा. हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब उरूस निमित्त मिरज हायस्कूल मैदानावर मनोरंजन पाळणे आणि खेळाचे योग्य ते दर आकारावे, भाविकांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना करण्यासाठी विमा उतरवावा अशा विविध मागण्यांसाठी मिरज सुधार समितीने महापालिका मिरज कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले होते. पहिल्या दिवशी सहाय्यक आयुक्त आणि मिरज हायस्कूल मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांनी आंदोलकांची भेट घेऊन तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. पाळण्याचे दर चाळीस रुपयेपर्यंत कमी केल्याशिवाय आणि विमा उतरवल्याशिवाय तोडगा निघणार नाही अशी भूमिका मिरज सुधार समितीने केली होती. आज सलग दुसऱ्या दिवशी धरणे आंदोलन सुरू ठेवत आंदोलनाची तीव्रता वाढवण्यासाठी सुधार समितीने आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यामुळे आज मिरज सुधार समितीच्या मागण्या मान्य करण्यात आल्या असून विमा आणि मनोरंजन पाळण्याचे दर कमी केल्याने आंदोलन मागे घेण्यात आल्याचे मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट अल्लाबक्ष काजी यांनी सांगितले. तसेच मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांनी मागण्यांबाबत माहिती दिली आहे.
हजरत ख्वाजा शमना मीरा रहमतुल्लाह अलैह यांच्या उरुसाच्या निमित्तानं SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मालकीच्या असलेल्या मिरज हायस्कूलची मैदान पाहण्यासाठी किंवा अनेक खाद्यपदार्थ विक्रेत्यासाठी भाडेतत्वाने देण्याचा विषय होता. या अनुषंगानं आमची मागणी एवढीच होती की यावेळेला संबंधित पाळणाधारक हे एकशे वीस रुपयेपर्यंत, म्हणजे मो-, सगळ्यात मोठा पाळणा आहे ते एकशे वीस रुपयेपर्यंत दर लावणार होते, अशी माहिती मिरज सुधार समितीला मिळाल्यानंतर एकशे वीस रुपये दर अतिशय जास्त होते आणि सर्वसामान्य मिरजकरांना हा दर न परवडणार असल्यामुळं आम्ही या संदर्भात प्र-, महापालिका प्रशासनाकडे, मिरज हायस्कूल प्र-, व्यवस्थापनाकडे मागणी केली की सर्वसामान्य नागरिकांना हा दर परवडणारा नाही आहे, त्यासाठी मिरजेला येणाऱ्या भाविकांना चांगल्या पद्धतीने आणि योग्य दर असावा आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या इन्शुरन्स संदर्भात सुरक्षिततेची जबाबदारीसुद्धा प्रशासनाने घेणे गरजेचं आहे. हा सगळा विषय होता. त्या अनुषंगाने आम्ही प्रशासनाकडे मागणी केली होती की त्या ठिकाणी चाळीस रुपये की ते पन्नास रुपये दर ठेवा, सगळ्यात मोठं पाळणं आहे. कारण आमच्या या प-, एकशे वीस आणि चाळीस पन्नास यातील जो मध्य आहे ते त्यांनी ते ऐंशी रुपयाचं मध्य काढलेलं आहे. सगळ्यात मोठं पाळणं जे असणार आहे ते ऐंशी रुपयाचं पाळणं असणार आहे. यापेक्षा जास्त दराने जर कोणी पाळणाधारक जर पैसे घेत असेल त्या सगळ्यांनी ते नागरिकांनी, भाविकांनी मिरज सुधार समिती संपर्क साधावा. निश्चितच आम्ही या संदर्भात परत या संदर्भात पाठपुरावा करू. अतिशय चांगल्या पद्धतीने या कामी आम्हाला सहकार्य केलेले आमचे मिरज हायस्कूलचे व्यवस्थापक नागरगोजे सर असतील, आमचे महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला असतील किंवा नरेंद्र कांबळे असतील किंवा या सगळ्यात महत्त्वाची भूमिका ज्यांनी जे बजावले ते आमच्या पोलीस यंत्रणेचे अमोल आवळे असतील, त्या सगळ्यांचं मी मिरज सुधार समितीच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो. आणि या सगळ्यांच्या सगळ्यात महत्त्वाची महत्त्वाची भूमिका जे पार पडलेलं आहे ते प्रसारमाध्यमाने अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या बे बेमुदत धरणे आंदोलनाला त्यांनी कव्हरेज दिला. त्यामुळे हा विषय वरिष्ठ पातळीवर गेला आणि त्यातून काहीतरी नागरिकांना सोयीस्कर होईल असा मार्ग त्यातून निघाला. त्याबद्दल मी सर्वांचं परत एकदा आभार मानतो आणि हा बेमुदत धरणे आंदोलन आज इथं आम्ही सांगते केले असं मी जाहीर करतो.
मिरज सुधार समितीच्या माध्यमातून गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी बेमुदत जे धरणे आंदोलन पुकारलेलं होतं, ते खऱ्या अर्थानं मिरजेचा जो आपला मिरासाहेब उरूस आहे, या उरुसानिमित्त या ठिकाणी मिरज हायस्कूल मिरजच्या मैदानामध्ये जे पाळणे बसवण्यात येणार आहेत, त्या पाळण्याच्या माध्यमातून नागरिकांना संरक्षण मिळावं, सुरक्षा मिळावी आणि या ठिकाणी माफक दरामध्ये या मिरजकर आणि मिरजच्या परिसरातील सर्व लोकांना योग्य दरामध्ये या पाळण्यामध्ये बसण्याची दर निश्चित करावेत, या दृष्टीने या ठिकाणी हे धरणे आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं होतं. आज या सगळ्या गोष्टींची पूर्तता करण्याचा शब्द आणि त्याबद्दलचे सर्व कायदेशीर पूर्तता या ठिकाणी पाळणा जे बसवणार आहेत त्यांनी करण्याचं मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर यासाठी जो दर आहे तो वीस रुपयेपासून ऐंशी रुपयेपर्यंत दर या ठिकाणी त्यांनी मान्य केलेला आहे आणि अतिशय माफक दरामध्ये या ठिकाणी हे सर्व मिरजकर नागरिकांना या ठिकाणी बसण्याची व्यवस्था होणार आहे. त्यांच्या संरक्षणासाठी म्हटलं तर या ठिकाणी विमा सर्व या ठिकाणी या सर्व पाळण्यांचा विमा उतरवावा अशी एक मागणी या ठिकाणी सुधार समितीच्या माध्यमातून करण्यात आली होती. तीही मागणी या ठिकाणी मान्य झालेली आहे आणि क सगळ्याच पाळण्यांचा या ठिकाणी विमा उतरून त्या ठिकाणी देण्याचं तेही त्यांनी मान्य केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीचा एक सुवर्ण मध्य साधून या ठिकाणी आज या सगळ्या मागण्यांची पूर्तता या ठिकाणी झालेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.